निर्लज्ज बाई आहे, निर्लज्ज, नमक हराम हा शब्द कापायचा नाही. निर्लज्ज हा अनपार्लमेंटरी शब्द नाहीये. नमक हराम हा अनपार्लमेंटरी शब्द नाहीये. ते तुम्ही ते फुला बिला दाखवता ना, का बिग बिका म्हणता ते, एक लक्षात घ्या, साहित्य संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, तिथे साहित्यविषयक, मराठी संस्कृती, मराठी भाषा, मराठी माणूस, हा विस्तार या संदर्भात चर्चा केली पाहिजे आणि चर्चा व्हायला पाहिजे. पण राजकीय चिखलफेक, महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांवर चिखल फेकण्यासाठी साहित्य संमेलन तुम्ही भरवलं का? आमचे नाशिकला माजी महापौर आणि शिवसेनेचे आमचे स्थानिक नेते आहेत विनायक पांडे, त्यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेची या बाईने किती पैसे घेतले होते जाऊन त्यांनाच विचारा, विनायक पांडेला. काल काल neelam gorhe या बाहेर पडताना पत्रकारांशी त्या बोलत होत्या खाली की मी महामंडळाला पन्नास लाख दिले उषा तांबेला म्हटले, बोले लोकांनी रेकॉर्ड केलेला आहे, मी पन्नास लाख रुपये देऊन माझा कार्यक्रम लावला. जरी मर्सिडीज देऊ शकते असं म्हणते, तरी पन्नास लाख देऊ शकते. भ्रष्टाचाराच्या लक्षवेधी लावायला किती पैसे घेतात विचारा. लक्षवेधी लावायला, प्रश्न विचारायला, प्रश्न आल्यावरती संबंधितांना बोलवून डील करा. माझ्याकडे सगळे माहिती आहे आणि पुरावे असा आहे. ते हक्कभंग आणा, काय तुमचा हक्कभंग वगैरे आणा.